नमस्कार मंडळी, दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बोलणार आहोत आपल्या संस्कृतीच्या आत्म्याबद्दल, म्हणजेच लक्ष्मीपूजनाबद्दल. पण त्याआधी आमच्या Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण दरवर्षी लक्ष्मीपूजन करतो, पण कधी थांबून विचार केलाय का की आपण नेमकं काय करतो आहोत? लक्ष्मी म्हणजे कोण? फक्त पैसा की त्यामागे काही खोल अर्थ दडलेला आहे? हेच आज आपण यातून जाणून घेणार आहोत. आपले पूर्वज म्हणायचे, स्वच्छतेमध्ये लक्ष्मी वसते. म्हणूनच दिवाळी आली की आपली आई, आपले आजूबाजूचे सर्वजण घर स्वच्छ करत असतो, घराला सजवतो, रांगोळ्या काढतो. पण खरी स्वच्छता फक्त घराची नाही, तर ती असते मनाची. कारण देव आपल्या हृदयामध्येच वसतो, नाही का? जिथे मन शुद्ध असतं तिथे दिवा पेटवणं म्हणजे केवळ तेलवातीचा प्रकाश नाही, तर तो आपल्या विचारांचा उजेड आहे, अंधारावर विजय आहे. आपण नेहमी म्हणत असतो लक्ष्मी नारायण, लक्ष्मी नारायणाचा जोडा. हे दोन्ही शब्द नेहमी एकत्रच उच्चारले जातात. पण का, याचा कधी विचार केलाय? आपल्या घरात आपल्याला फक्त लक्ष्मी हवी असते, नारायण नको असतो. पण असं कसं शक्य आहे? एखाद्या अनोळखी घरात नवरा सोबत नसताना एखादी बायको एकटी कधी जाईल का हो? ऐकलंय कधी असं? नाही ना. मग नवरा म्हणजेच नारायण सोबत नसताना लक्ष्मी माता आपल्या घरात अशीच कशी येईल, अशी अपेक्षा तरी आपण का बरं करावी? लक्ष्मी म्हणजे शक्ती आणि नारायण म्हणजे संयम. म्हणून आधी नारायणाची पूजा केली तर त्याच्यामागे लक्ष्मी आपोआपच आपल्या घराकडे येत असते. म्हणून फक्त पैसा मिळवणे नाही, तर पैशाचा योग्य उपयोग करणे, धर्माच्या म्हणजे सत्याच्या मार्गाने जगणं हाच खरा समृद्धीचा अर्थ आहे. आजच्या काळात खरी लक्ष्मी कोण? लक्ष्मी ती आहे, ती आई, जी कुटुंबासाठी स्वतःचं आयुष्य समर्पित करते. ती शिक्षिका जी ज्ञानाचा दिवा लावते. ती डॉक्टर, ती शेतकरी, ती मेहनती स्त्री जी जगाला उजळवते. ती खरी लक्ष्मी, जी आपल्या कृपेने, आपल्या श्रमाने आणि प्रेमाने संपूर्ण जग सुंदर करते.
म्हणून लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त सोन्या चांदीचा उत्सव नाही, तो निसर्गाशी जोडलेला एक सण आहे. म्हणूनच नाही का आपण मातीचे दिवे, नैसर्गिक फुले, स्थानिक उत्पादने हे सर्व वापरून आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो आणि पृथ्वीचंही रक्षण करतो. म्हणूनच आपल्या परंपरा या फक्त जुनाट नाही, तर त्या शाश्वत आणि शहाण्या आहेत. माझ्यासाठी लक्ष्मी म्हणजे माझं कुटुंब. कुणासाठी ती आई आहे, तर कुणासाठी लक्ष्मी म्हणजे शिक्षण आहे आणि कुणासाठी मनाचं समाधान. एकूणच खरं सांगायचं तर लक्ष्मी मूर्तीमध्ये नाही, ती आहे आपल्या प्रेमात, आपल्या कृतज्ञतेत आणि आपल्या विचारांमध्ये. म्हणून आजच्या पिढीसाठी हा सण एक स्मरण आहे की थोडं थांब, श्वास घे, तू किती काही मिळवलं आहेस त्याची जाणीव, कृतज्ञता ठेव. कारण समृद्धी फक्त पैशात नाही, ती विचारात आणि नात्यांमध्ये असते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो फक्त बाहेर उजळ उजळवत नाही, तो आपल्या अंतर्मनातही प्रकाश आणतो. तो दिवा म्हणजे प्रेम, दया आणि माणुसकीचा प्रकाश, जो अंधार केवळ घरातला नाही तर समाजातलाही दूर करत असतो. म्हणून या दिवाळीमध्ये फक्त घर नाही, तर मनही उजळूया. देवी लक्ष्मी आणि भगवान नारायण यांच्या कृपेने आपल्या जीवनात आनंद, शांतता आणि समाधान नांदो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. शुभ दीपावली आणि लक्ष्मीपूजनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.